एक ना एक पांढरे केस तुम्हाला मुळापर्यंत काळे करायचे असेल तर हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत नक्की बघा. गेल्या वेळेसच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मेहंदी कशी भिजवावी हे सांगितले होते. यावेळी पूर्णपणे पद्धत माझी वेगळी आहे. इथे मी प्रेम दुल्हनचे दोन पॉकेट घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या हेअर लेंथनुसार घ्यायचे आहेत. एक ग्लास मी इथे पाणी घेतलेले आहे आणि चहा पावडर घेतलेली आहे. चहा पावडरमध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज असतात, ते आपल्या केसांसाठी खूप उपयुक्त आहेत. आता केसांसाठी खूप मोठे वरदान तुम्हाला जर कोणते असेल तर ते चहा पावडर आहे. तर चहा पावडर आपल्या केस गळतीसाठीच नाही तर केसांचे व्हॉल्यूम वाढवण्यासाठी किंवा केसातील डॅन्ड्रफ वगैरे कमी होण्यासाठी, केसांची वाढ व्यवस्थित होण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. इथे मी ॲलोवेरा जेल देखील यूज करते. पतंजली ॲलोवेरा जेल हे आहे आणि हे यामध्ये ना व्हिटॅमिन ई असते, ज्यामुळे आपले केस ड्राय होत असतील किंवा केसांमध्ये खूप प्लिटेंट्स असतील तर ते सॉफ्ट आणि शायनी होण्यास मदत होते आणि पूर्णपणे निघून जाण्यास मदत होते. ॲलोवेरा जेल आपल्या केसांना नरिश ठेवण्याचं काम करते. जर तुम्ही थंडीमध्ये मेहंदी लावत असाल तर तुम्ही लवंगचा वापर नक्कीच करा, कारण ही हेल्थसाठी खूप इम्पॉर्टंट आहे आणि यामध्ये ना गरमी असते, तुम्हाला सर्दी वगैरे होण्याची शक्यता नसते. तर व्हिटॅमिन ई कॅप्सूलचा देखील मी इथे यूज करत आहे. व्हिटॅमिन ई कॅप्सूल तुमच्या केसांसाठी, हेअर ग्रोथसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही व्हिटॅमिन ई कॅप्सूल किंवा कोकोनट ऑइल हे देखील केसांना डायरेक्टली यूज करू शकता. तुमच्या हेअर ग्रोथसाठी हे खूप छान घटक आहे. नंतर तुम्ही व्हिटॅमिन ई कॅप्सूलचं तुम्ही डायरेक्टली केसांवरती यूज केला तरीही चालेल. सेकंड जे आहे ती कढीपत्ता. तर आपल्या जेवणातील कढीपत्ता अतिशय महत्त्वाचा आहे. कढीपत्ता देखील आपल्या केसांसाठी खूप महत्त्वाचा आहे. कढीपत्त्यामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज असतात, व्हिटॅमिन बी, सी, प्रोटीन मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे आपले केस वाढतात. कढीपत्त्यामुळे आपल्या केसांची ग्रोथ होते आणि आपल्या केसांसाठीच नाही तर कढीपत्ता आपल्या हेल्थसाठी सुद्धा खूप महत्त्वाचा घटक आहे. आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास देखील कढीपत्ता यूज केला जातो. तर कढीपत्त्यांच्या पानामध्ये व्हिटॅमिन बी आणि सी भरपूर प्रमाणात असल्यामुळे ना तुमचे केस वाढीला खूप मदत होते. तर हे सर्व घटक मी मिक्स करून मेहंदी भिजत ठेवते. चला तर मग मेहंदी कशी भिजवायची ते आपण बघूया. तर इथे मी एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घेतलेले आहे. यामध्ये मी दोन ते तीन चमचे चहा पावडर टाकते. चहा पावडरने तुमचे केस जे आहेत ते सिल्की आणि शायनी बनतात. हे पाणी यूज केल्यानं तुमच्या केसातील स्काल्प इन्फेक्शन दूर होते, तुमच्या केसांमध्ये डॅन्ड्रफ कमी होतो. हे तुम्ही नक्कीच यूज करायचे आहे. त्यामध्ये मी कढीपत्ता ॲड करते. चहा पावडरच्या पाण्याने तुमच्या केसांना नॅचरल कलर येणार आहे. चहा पावडरमध्ये अँटीसेप्टिक, अँटी इन्फ्लामेटरी आणि अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज असतात, ज्यामुळे आपले केस हेल्दी आणि शायनी होतात. चहा पावडरचे पाणी केसांसाठी मॉइश्चरायझिंग एजंट म्हणून काम करते. याच्या वापराने केस जास्त काळ हायड्रेट राहतात.
तर आपल्या जेवणामध्ये कढीपत्ता देखील तुम्ही अतिशय उपयुक्त आहे आणि तो पण तुम्ही यूज करायचा आहे. कढीपत्ता खाण्याशिवाय केसांसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. कढीपत्त्यामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज असतात, व्हिटॅमिन बी, सी आणि प्रोटीन मोठ्या प्रमाणात असते. यामुळे आपले केस जे आहेत ते वाढण्यासाठी मदत होते. कढीपत्त्यामुळे आपले केसांची ग्रोथ जी आहे ती खूप फास्ट होते. आपल्या केसांसाठीच नाही तर हे हेल्थसाठी सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. कढीपत्ता तुम्ही जास्त प्रमाणामध्ये यूज करू शकता. कढीपत्त्यांच्या पानांमध्ये व्हिटॅमिन बी, सी आणि प्रोटीन भरपूर प्रमाणात असल्यामुळे तुमच्या केसवाढीला मदत होते. केस खूपच गळत असतील किंवा पांढरे होत असतील तर हे तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. नंतर मी यामध्ये एक चमचा मेथीदाणे देखील टाकलेले आहेत. याने काय होते, आपले केस गळती होत नाही. मेथी वापरल्याने आपले केस soft, shiny आणि silky होण्यास मदत होते आणि केस दुप्पटपटीने वाढण्यास देखील मदत होते. मेथीदाणे वापरल्याने तुमचे केस अजिबात गळणार नाहीत. तर या सर्व इन्ग्रेडियंटचा अर्क जो आहे तो पाण्यामध्ये उतरलेला आहे. मेथी केसांसाठी खूप मोठे वरदान आहे. केस गळती थांबविण्यासाठी मेथी महत्त्वाचा घटक आहे. तुमचे केस जास्त ड्राय असतील, केस वाढत नसतील, पांढरे होत असतील तर तुम्ही मेथीचा वापर नक्कीच करायचा आहे. पाणी थंड करण्यासाठी ठेवले आहे, तोपर्यंत आपण इकडे मेहंदी भिजत ठेवूयात. इथे मी Prem Dulhan मेहंदीचे दोन पॅकेट यूज केलेले आहेत. तुम्ही तुमच्या हेअर लेंथनुसार कमी जास्त घेऊ शकता. यामध्ये मी पतंजली aloe vera gel use करते. ॲलोवेरा जेलमध्ये व्हिटॅमिन ई असते, ज्यामुळे आपले केस ड्राय झाले असतील तर ते सॉफ्ट आणि शायनी होण्यास मदत होते. ॲलोवेरा जेल आपल्या केसांना नरिश ठेवण्याचं काम करते. हे जेल थंड असल्याने आपल्या केसांमध्ये थंडावा राहतो. तर मी इथे घेतलेत व्हिटॅमिन दोन ई कॅप्सूल. तर व्हिटॅमिन ई कॅप्सूल हेअर ग्रोथसाठी खूप फायदेशीर आहेत. ई कॅप्सूल आणि कोकोनट ऑइल हे देखील तुम्ही मिक्स करून तुमच्या केसांवरती अप्लाय करू शकता. इथे आपले पाणी थंड झाले आहे. मेहंदीमध्ये पाणी ॲड करताना तुम्ही थोडे थोडे ॲड करायचे आहे आणि मेहंदी भिजवायची आहे. तर इथे मी अशा पद्धतीने थोडे थोडे पाणी ॲड करून मेहंदी भिजवण्यासाठी घेतले. तर ऑलमोस्ट आपल्याला एक कप पाणी लागणार आहे. अशा पद्धतीने तुमची मेहंदीची कन्सिस्टन्सी पाहिजे. तर तुम तुम्ही जेव्हा मेहंदी लावत असाल तेव्हा तुमचे केस वॉश केलेले पाहिजेत. शॅम्पूने केस तुम्ही वॉश करायचे आहेत आणि केसांमध्ये तेल राहणार नाही याची काळजी घ्या. नंतरच तुम्ही मेहंदी अप्लाय करायची आहे. तर तुम्ही मेहंदी दोन तीन तासांसाठी किंवा रात्रभरही भिजत ठेवली तरी चालेल. मेहंदी भिजवून झाल्यानंतर तुम्ही त्यावरती काहीतरी रॅप करून किंवा झाकण ठेवायचे आहे. इथे तुम्ही मेहंदीची कन्सिस्टन्सी बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही मेहंदी भिजत ठेवली तर तुमच्या केसांवरती ती पटकन अप्लाय करता येईल. एक दीड तासासाठी तुम्ही केसांवरती मेहंदी ठेवायची आहे आणि त्या दिवशी तुम्ही नॉर्मल पाण्याने हेअर वॉश करायचे आहे. त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही कोणत्याही माइल्ड शॅम्पूने हेअर वॉश करू शकता. तुम्हाला ही मेथड कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.